पब्लिक, तर मी चाललो टाके पठारला आणि आता मी आहे किनवलीमध्ये. किनवलीमध्ये आज खूपच गर्दी आहे. अरे काय सीन आहे, काय विषय आहे? हा, क्या कहूँ दिल में पकड ना.
करू स्टॉप.
हा, चालू ठेव ना. असं ते ना स्टँड पाहिजे होता. किती लांब आहे एवढा जाऊन येऊ म्हणजे? एवढं पण लांब नाही.
काय होतं?
एवढं पण लांब नाही बोललो.
जवळ आहे ना, इथं राईट मारा.
आई बाता बघ कशी खतरनाक झाल्यात. इकडं पण वाटवं लागलाय. याच्यावर मला एक आठवला, आत्ता रस्त्यात मी येत होतो आणि एक लेडीज होती आणि एक मुलगा होता. त्यांचा असा विषय चाललेला, नुकसान भरपाई आले ना त्याचे पैसे, पण तो शेत त्यांचा नव्हता. ते असं चाललंय आता, फुकाटचे पैसे कसे. इकडं मी आता 5 वर्ष झाले असतील आलोय आणि रस्त्यामध्ये काहीच बदल नाही, काहीच बदल नाही. अरे तुमच्यात नसेल होत तर मला काम द्या ना, मी तसं पण घरीच असतोय, मी बनवून टाकतो मस्त. काहीतरी आपल्या शापूरची मुरबाडची सुधारणा होईल ना. तर पोचलो टाके पठारला आणि थोडे आम्ही पुढे गेलो तर ही झाडं पाहिली आम्ही, तेव्हा समजलं. थोडं पुढं चाललो आम्ही, पण जाऊ आणि दर्शन घेऊ. आणि मला जरा व्हिडिओ पण करायचे, त्यासाठी पण मी जरा आलतो आणि मला दर्शनसाठी पण आलतो, दोन्ही पण आहे. ठीक आहे, चल.
कुठं?
इकडे साईडला. वास खराब तर इकडे.
इथं टाकलंय ना, भाज्या टाकल्यात ना इथं, सगळी घाण टाकले इकडं.
त्याचा वास येतो.
चल, दर्शन पण आपलं झाले आणि जेवण पण आम्ही केलंय. हा.
भरपूर वेळा आलो.
मी दोन वेळा आलोय.
कमी आला असतो नाही, माझ्या भरपूर फेऱ्या झाल्या ना रे. लहानपणापासून यायचं ना डॅडीसोबत, तर नाही झाले असतील 20-25 फेऱ्या झाल्या असतील तरी पण. आता भरपूर दिवसापासून आलो नव्हतो, म्हणजे आता बऱ्याच दिवसांनी आलो. शांत वाटतं नाही का?
भाई, आजचा दिवस पैसा वसूल झाला, एकदम भारी, फ्रेश एकदम. हा, तो पिक्चर आपला कोणता, शोले, बसंती ना? नाही, हा बसंती. आता वेगळं वातावरण झालंय.
व्हिडिओला लोकेशन चांगला पाहिजे.
काहीच व्हिडिओ बनवायचे, पण लोकेशन मी बघतो तसं जरा चांगलं. तुझे देखा तो ये जाना सनम, तुला बघ सेम तशीच आहे ना.
ही वाली ना?
प्यार होता है दीवाना सनम, इस जहां से जाए हम.
तुम्हाला एक सांगू, इकडनं आलो ना, इकडचं तुम्हाला सांगतो वातावरण एवढं शांत आहे ना एकदम. म्हणजे मी पण गावाकडेच राहतोय, पण इकडे एवढं गावाकडचा फील येतोय ना, जरा वेगळाच येतोय एकदम गावाकडचा फील, एकदम शांतता आणि पोरं दिसतं इकडे तिकडे खेळताना आणि जरा वेगळाच, जरा असा पायरी बसलेली अशी.
वयस्कर.
हा, वयस्कर माणसा, सॉरी.
ते पण सेमच आहे.
म्हणजे हा.
ते पण सेमच आहे.
हा, ते पण same आहे. आजी आजोबा.
तुला वाटतं पाऊस येईल?
पाऊस नाही येणार नाही. हे बघा, पूर्ण वाईब सांगत होतो, ही वाईब, हे अशा बकऱ्या.
बोरिंग बघ कधी बघितलं.
भाई, आमचा मुरबाड पण कमी नाही आहे, काय बघण्यासारखा. हे सगळं शहरामध्येच नाही आहे, सगळं इथंच आहे, गावकडेच आहे, फक्त थोडा पैसा.
कुठे राईट का लेफ्ट?
गाईज, ही मला लोकेशन थोडी भारी वाटली आणि इथे एक व्हिडिओ बनवतोय आणि लगेच रात्री पोस्ट करतोय. ही झाडं लावलेली आहेत ना?
हा, शोची आहेत ना ती अशोका.
तुम्ही जर गावाकडे आले ना एकदा ना, गावाकडचा असा आवाज ऐका, सायलेंट एकदम. आता बघा आवाज कसा येतोय. काय तुम्हाला वाटलं का आवाज येईल काय? हा, काय आवाज बिवाज नाही, योच आवाज तो आमचाच आवाज. तर मी हाच सीन सांगत होतो याला, मागे मी आलतो या रस्त्याने, तुम्हाला सांगतो पुढे असा एक सीन आहे ना भाई, खतरनाक. दादा चल. हा, तर तोच सीन सांगत होतो भाई, खतरनाक सीन आहे. पण रस्त्यामध्ये मला काही चेंजिंग वाटतंय, रस्ता जरा खराब झालाय. नाही, पहिले मी आलतो ना, रस्ता एकदम टॉप होता भाई. तो सीन दाखवतो का, एक नंबर सीन आहे, तू पण बोलशील एक नंबर. This is vibe. म्हणजे तू एक फील कर, बघ कसं वाटतंय रस्त्यामध्ये. भाई, एक नंबर. तर बघा टर्न बिन कसं आहे.
हे बघ, बघ, ही नदी बघ, ठीक आहे. हाय हाय मेरी जान. बघ आज सीन बोलवतो बघ, असं गावात बघ, रस्ता बघ तो. लाजला लाजला, ये ना.
कुठं?
ये इकडं.
अरे चाललो घरी.
अरे घरी काय, इकडे इकडे. अरे अरे
गैंगस्टर हम लोग सब ये शूटिंग आ रहा है आईफोन लेके, आयफोन 16 प्रो मॅक्स आहे. काय काय आम्हाला मारलंय आता ती टाका विचारायला टाकणार आहे.
काय आला? कोण खरी? चल.
इकडे मित्र.
ये ना, ये ना, हे सोर्या, या की, या की इकडं.
आता आम्ही कपडे काढले तर.
आम्हाला पण दाखव ना. ये रे इकडं, ये ना, दाखव ये ना.
ते जाईल.
आम्हाला पण बघायचे.
जरा जोरात आहे, आम्हाला जायचे. बाय, हम जा रहे हैं.
थोडं घाबरली घाबरली. तेरे बिना, तेरे बिना चांद का सोना होता रे. इथे एक आता व्हिडिओ बनवणार आहे परत मी आणि व्हिडिओ कसे होते ते सांगा मला. आपली व्हिडिओ झाली आणि मी आता घरी निघतोय, टाईम झाले परत.
बाय. आणि तुम्हाला माझं खूप प्रेम, मी तुम्हाला प्रेम नाही देत, पण माझं तुम्हाला प्रेम.
सिंगल सिंगल किती भारी दिसतात ना.
हो ना.
आणि मान मला फिरत नाही, लक्ष नाही.
काय बोलतो? हे नाही, माझं सिग्नल चालू आहे.
ते पक्षच ते बघ, ते चालतो ते बघ ना पक्षी.
कुठं? हा, चला तर बाय.